जय शिवराय. ऐतिहासिक अशा मराठा साम्राज्याच्या सर्वात शक्तिशाली तंजावर येथील येथे आपण आहोत. तामिळनाडूमधील तंजावर हा प्रांत आजही मराठ्यांच्या शौर्यासाठी प्रसिद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजीराजे यांनी इसवी सन सोळाशे शहात्तरमध्ये तंजावर येथे स्वतंत्र राज्याची स्थापना केली. इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशीपर्यंत त्यांनी या तंजावर प्रांतावरती राज्य केलं. येथील राज्याचं वैशिष्ट्य की सत्वशील न्यायी लोकराजा म्हणून व्यंकोजीराजे भोसले यांची ख्याती होती. त्यावेळी त्यांनी विविध जाती धर्माच्या कर्तृत्ववान शूरवीरांना आपल्या सैन्यात नोकरी दिली आणि हीच व्यंकोजीराजे भोसले यांची परंपरा त्यांचे पुढचे वंशज सरफोजी आणि त्यांचे पुढचे वरचे वंशज सरफोजी दोन, दुसरे सरफोजी यांनी अतिशय तोलामोलाने राज्याचा विस्तार केला. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या पूर्वजांनी केलेली कामगिरी, शौर्य, पराक्रम, राष्ट्रनिष्ठा याचा इतिहास त्यांनी संग्रहित करून आपण जे शेजारी पाहताय त्या सरस्वती महल ग्रंथालयाची त्यांनी निर्मिती केली, उभारणी केली. आज या ठिकाणी मराठा साम्राज्याचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन आणि त्यापूर्वीच्या अनेक ग्रंथ, ऐतिहासिक दस्तऐवज या ठिकाणी सरफोजीराजे भोसले यांनी संग्रहित केले. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासाचा पाऊलखुणा जपणारा अनुपुराण हा ग्रंथ, कवी परमानंदांनी लिहिलेला ग्रंथ, याची पानेसुद्धा, हे पुस्तकसुद्धा, हा ग्रंथसुद्धा आपल्याला या तंजावरच्या सरस्वती ग्रंथालयामध्ये पाहायला मिळतो. राजमाता जिजाऊ यांच्यासोबत छत्रपती शिवाजी महाराजांनी बंगळूर ते कन्याकुमारी अशी तीर्थयात्रा केली, ही पालखीतून यात्रा केली, याचे मूळ दस्त सुद्धा या तंजावरच्या ग्रंथालयामध्ये उपलब्ध आहेत. येथे मोडी, देवनागरी, तमिळ, अशा संस्कृत अशा अनेक भाषेतील दस्तऐवज ग्रंथ उपलब्ध आहेत. या ग्रंथालयाला अनन्यसाधारण महत्त्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यानंतरच्या त्यांच्या वारसांची, व्यंकोजीराजे भोसले आणि त्यानंतरच्या त्यांच्या वारसांनी केलेल्या राष्ट्रसेवेचा समग्र इतिहास या ग्रंथालयामध्ये उपलब्ध आहे. आणि आजही म्हणूनच आपण या व्यंकोजीराजे भोसले यांच्या या शौर्याला सलाम करूया.